नमस्कार, गीताच्या रेसिपीमध्ये गव्हाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ वापरून मसाले पुऱ्या आपण केलेल्या आहेत. मसाले पुऱ्या आपण कायमच करत असतो, पण त्यात मी एक असा पदार्थ वापरला आहे, त्या मसाले पुऱ्यांची चव अजूनही चांगली झालेली आहे. तर तो कोणता पदार्थ आहे, चला तर आपण रेसिपीला सुरू करूया. एक भांडं घ्यायचं आहे. त्या भांड्यामध्ये चार वाट्या गव्हा गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ घेतल्यानंतर अर्धी वाटी ज्वारीचं पीठ आहे आणि अर्धी वाटी डाळीचं पीठ घ्यायचं आहे. बाकीचं सामान ह्याच्यामध्ये घालण्याआधी एक चार टेबलस्पून तेल कडवा कडवून घ्यायचं आहे. आता यामध्ये बारा मिरच्या, एक लसणाचा गड्डा आणि दोन चमचे जिरे असं हे सर्व मिक्सरमध्ये बारीक केलेलं आहे आणि ते सर्व त्या पिठामध्ये घालायचं आहे. एक चमचा गरम मसाला घ्यायचा आहे, एक चमचा जिरे पावडर घ्यायचे आहे आणि एक चमचा धना पावडर घ्यायचा आहे आणि दोन चमचे हे तीळ घ्यायचे आहेत. त्यात कोथिंबीर चिरून टाकायची आहे थोडी आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घातल्यानंतर जे चार टेबलस्पून तेल कढायला ठेवलेलं ते यामध्ये घालायचे. सगळं तेल घालायचं आणि हे थोडं हलवायचं. चमच्याने सगळं एकसारखं करायचं सुरुवातीला. आता हे हातानंही एकसारखं चोळून करून घेतलेलं आहे. यामध्ये जो मी पदार्थ सांगितलेला सुरुवातीला तो हा पदार्थ आहे. इथे तीन टोमॅटो मी पेस्ट करून घेतलेले आहेत. ती पेस्ट या पिठामध्ये घालायची आहे. टोमॅटो टोमॅटोच्या पेस्टमुळे मसाला पुरीला खूप छान चव येते. आणि थोडं थोडं पाणी घेऊन असं घट्ट पीठ मळायचं आहे. या पिठामध्ये एक दीड चमचा हळद घालायची आहे आणि नंतर हे पीठ मळायचं आहे. एव्हा हे असे घट्ट पीठ मळून ठेवायचं आहे. खूप पातळ नाही मळायचं, आपण चपातीला मळतो त्याच्यापेक्षा थोडं घट्ट मळायचं आहे. ह्याला तेल लावून असे दहा मिनटं झाकून ठेवायचे आहे.
आता हे तेल लावून दहा मिनटं झालेले आहेत. याच्या अशा छोट्या छोट्या गोळ्या करून ठेवायच्या. यामध्ये साधारण पन्नास गोळ्या होतात. सगळ्या गोळ्या करून ठेवायच्या. ह्या अशा पन्नास गोळ्या करून ठेवलेल्या आहेत बघा, तशा पन्नास गोळ्या करून ठेवायच्या. आता एक पोळपाट लाटणं घ्यायचं आणि हे गोळ्या लाटण्याच्या आधी आपण तेल कडायला ठेवलेलं आहे. पोळपाट लाटणं घेऊन ह्या गोळीला जरा तेल लावायचं आणि अशाही ह्या लाट्या लाटून ठेवायच्या आहेत. एक दहा बारा लाट्या लाटून ठेवायच्या आणि लगेच पुऱ्या तळायला घ्यायच्या. ह्या दहा लाट्या आपण लाटून ठेवल्यात. आता इकडे तेल कडलेलं आहे. आता या पुऱ्या तळून घेऊया. हे बघा, पहिली पुरी टाकायची आणि त्याच्यावर असं तेल उडवायचं, म्हणजे पुरी अशी टम्म फुगते. बघा ही पुरी आपली कशी टम्म फुगते आता. तेव्हा पुरी आपली फुगलेली आहे. आता ही पुरी भाजत आली की आपण ह्याच्यामध्ये दुसरी पुरी घालायची. ही दोन्हीकडून जरा अशी चांगली भाजून घ्यायची. अशी दुसरी पुरी ह्याच्यामध्ये घालायची आणि ती तशीच भाजायची. ह्या अशा तऱ्हेनं आपण जेवढ्या पुऱ्या लाटून ठेवलेल्या आहेत अशा पुऱ्या आपण भाजून घ्यायच्या. त्या भाजून झाल तळून घ्यायच्या आणि त्या तळून झाल्या की परत दुसऱ्या लाटायच्या एक दहा बारा. असं करत करत सगळ्या पुऱ्या आपण तळून घ्यायच्या आहेत. आता ही तळत आली की ही काढून ठेवायची आणि दुसरी घालायची. असं करत करत सर्व पुऱ्या आपण तळून घ्यायच्या आहेत. खरपूस अशा चांगल्या तळून घ्यायच्या. हे बघा, अशा सगळ्या पुऱ्या कशा टम्म फुगतायत बघा. सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या. या पुऱ्या आपल्या सगळ्या तळून झालेल्या आहेत. तुम्हाला माझी ही रेसिपी टोमॅटो घालून मसाला पुरीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून कळवा. माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा. आणि हो, बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया गीताज रेसिपीच्या नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.